नमस्कार मित्रांनो, welcome to Timepass Full Enjoy. Timepass full एन्जॉयमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अबुधाबीतून अर्मेनियाला चाललो आहे. हे अबुधाबीचं एअरपोर्टचं एंट्रन्स आहे. आता हे एअरपोर्टचा आतमधला नजारा बघू शकता आपण.
काय करा?
आपण विंज एअरलाईन्स या एअरलाईनचं तिकीट बुक केलेलं आहे अबुधाबीतून आर्मेनियाला जाण्यासाठी. आम्हाला खूप सारं बेस्ट पॅकेज भेटलं याच्यातून, म्हणून आम्ही ही टूर बुक केलेली आहे.
बापरे, किती गर्दी आहे. म्हणजे असं आहे होय. विंज बघ कुठं आहे. KL KL check in open झालंय. चल, KL check in.
10-5 आहे ना?
हा, 605 KL इकडे.
KL म्हणजे काय माहित आहे?
हा काय?
मित्रांनो, लोचा झाला. एअरलाईननं आम्हाला ऑनलाईन चेक इन करायला सांगितलेलं आणि आपण चेक इन नाही केलं. त्यांचा हा मेल आलेला होता आणि आता खूप पैसे मागायला लागलेत, 400 दिराम मागायला लागलेत.
तुला सांगितलेलं व्हिडिओ बघ म्हणून.
होय.
आता नेट आहे ना, बघ व्हिडिओ. होय, राहू दे तुझं मूर्ख.
बघितलं ना, गाव ना त्याच्यावर जास्ती कोण
काय नाही.
ऑनलाईन चेक इन नाही झालं त्याचा फटका बसतोय. आता 9000 रुपये मागतायत, चेकिंग करा तरच पुढं जाऊ देतो बोलतायत. आणि मित्रांनो, ही आमची चूक झाली, कारण आम्ही प्रत्येक वेळी एअरलाईननं जातो त्यावेळी पहिलं चेकिंग नाही करत, काउंटरवरती जाऊन डायरेक्टली चेकिंग करतो. पण इथे आता हे असं सिस्टम नाही आहे या विंज एअरलाईनला. तर आता आम्ही पेमेंट केलेलं आहे आणि आता आम्ही चेक इन केलेली आहे.
Please once again review the safety instruction card located in the seat pocket in front of you, as it contains important safety information. In case of an emergency evacuation, you must leave all cabin baggage on board. Thank you.
Oh my God मित्रांनो, फ्लाईटमध्ये पण खूप खूप झोल आहे या फ्लाईटमध्ये. डिटेलमध्ये मी तुम्हाला तिकडे लँड झाल्यावर तो सांगतो काय झोल आहे तो. मित्रांनो, आता आपण 9000 रुपये वेस्ट झाले म्हणून आता बसनं चाललो आहे. आता टॅक्सीनं जायचं कॅन्सल केलेलं आहे. हे बघा, आता पूर्ण मूड अप झाल्यासारखं आहे, म्हणून आम्ही आता बस पकडली आणि आता चाललो आहे.
फ्लाईटमध्ये असं इश्यू झाला की जे फॅमिली एकत्र जातात ना, मग ते आपण अपेक्षा करतो की आपल्या आजूबाजूलाच सीट भेटेल. जास्त करून ट्रॅव्हल करतेवेळी ज्यावेळी फॅमिली 4-5 जणांची असते त्यावेळी आजूबाजूलाच सीट असतात किंवा एक मागं पुढं असं असतं. पण या एअरलाईननं एकदम लोचाच केलेला आहे. पैसा कमवण्यासाठी यांनी काय केलं आहे, लहान मुलं असू देत किंवा हजबंड वाईफ असू देत, सर्वांना वेगळं वेगळं सीट केलेलं आहे. सीटचं अरेंजमेंट एकदम पाठीकडं मुलगा, पुढं आई, मधी बाप, असं वेगळं वेगळं सगळ्यांना एकदम हे केलेलं आहे. कारण त्यांना सीट ॲडजस्ट करण्याचे वेगळे चार्जेस घेतात ते लोक. मग यामुळं आम्ही <laughs> पण वेगळे वेगळे सीट होती आमची, आम्ही पण एकत्र नव्हतो. असा हा विंज एअरलाईनचा झोल आहे बघा. ठीक आहे. सो आता armenia आली म्हटल्यावर वाईन हे स्पेशल इकडं ड्रिंक आहे. आणि हे पाहू शकता आपण, हे armenia एअरपोर्टच्या बाहेरचा नजारा आहे.
म्हशी मिशी आहे
अच्छा, छान वाटलं इकडे बघा, ग्रीनरी आहे. एकतर आपण दुबईच्या वाळवंटातून आलो. दुबईला पण रोडच्या साईडला अशी ग्रीनरी असते, पण ही नॅचरल ग्रीनरी आहे आणि ती पाण्याच्या ह्याच्यावरती बनवलेली असते, ठिबक सिंचनवरती. पण हे इकडं ग्रीनरी आहे, ही शेती वगैरे आहे, त्याची ग्रीनरी आहे. सो ही बस आहे आणि आम्ही बस पकडली आहे आणि आपण चाललेलो आहे आता. आपल्याला <clears throat> जी बसची प्राईज आहे ती 264 रुपयेला, म्हणजेच 1000 इकडचे दिराम. एक दिराम म्हणजे जवळपास 20 पैसे आहे, आपल्यापेक्षा कमी व्हॅल्यू आहे त्याचा. ठीक आहे. तशी कॉस्ट पण आहे. कॉस्ट कम्पेअर करायला गेलं तर ओव्हरऑल सेमच आहे.
मध्ये पोहोचलो.
असं नाही की आपलं इकडं पैसे जास्त होतात म्हणजे आपलं इकडं स्वस्त भेटत असेल, असं काही नाही आहे. ठीक आहे. मी नंतर तुम्हाला कॉस्ट वस्तूंच्या कॉस्ट वगैरे सगळं नंतर सांगतो. आता आपण हॉटेल बुक केले, तिकडे चाललो आता आपण.
आम्ही आर्मेनियाच्या एअरपोर्टवरती आल्यावरती आम्ही याच्या अगोदर अझरबैजानला गेलो होतो, त्यामुळं या लोकांनी थोडी खूप इन्क्वायरी केली, 15 मिनटं आसपास क्वेश्चन केले, का गेलो, कशाला गेलो वगैरे. कारण armenia आणि अझरबैजान या दोन देशामध्ये युद्ध झालेलं आहे रिसेंटली 2020ला काय 19ला अशा काळामध्ये. ठीक आहे. सो आता एंट्री केल्यावर आम्ही सिम कार्ड जे घेतलं ते 5,500 दिरामचं, म्हणजे त्याची कॉस्ट जवळपास होते 1200 रुपये इंडियाचे.
12 GB free आहे आणि अनलिमिटेड फ्री आहे एक महिन्यासाठी त्याच्यामध्ये. ओके. सो आता आपण हॉटेलला जाऊ.
मित्रांनो, हे हॉटेल जे बुक केलेलं आहे पगोडामधून, आम्ही सगळं सगळं व्यवस्थित चेक करून बुक केलं. पेमेंट पण $12 केलं आणि हे हॉटेलच शोधून भेटत नाही आहे आम्हाला. म्हणून आता आम्ही बहुतेक हे मोठा फ्रॉड झालेला आहे आमच्याशी. पागोडा या चांगल्या वेबसाईटला पेमेंट करून आम्ही बुक केलं आणि आपल्याला हे हॉटेल आता भेटत नाही. हा फ्रॉड झालेला आहे.
ओके गाईज, आता आपण चाललोय इंडियन रेस्टॉरंटमध्ये. आता इथे 3 वाजले, आम्ही थोडासा फ्रेशअप झालो आणि आता इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी चाललो आहोत. तर बघू आपण इथे इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवण कसं आहे ते बघू.
इंडियन रेस्टॉरंट खूप दूर आहे, त्यामुळं मी इथे आलो. इथे या रेस्टॉरंटमध्ये शॉर्मा ऑर्डर केला आहे, शॉर्मा भेटला आणि हा मस्त बिग साईजमध्ये शॉर्मा आहे, एकातच पोट भरल असा. तर आता इथे चांगला वाईब्स आहे आणि चांगला इथे खायचा शॉर्मा खूप छान आहे. ठीक आहे, इथून खाऊन आम्ही निघणार आता.
Hi guys, welcome to Time Pass Full Enjoy. Timepass full एन्जॉयमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आर्मेनियाच्या एरवान ह्या सिटीमध्ये आहोत आणि एरवान ह्या सिटीमधील कॅस्केट कॉम्प्लेक्स हे एक ठिकाण आहे, ते एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहोत. तरी आपण बघू शकता पाठीकडे जे दिसतंय ते वरती स्टॅच्यू वगैरे दिसतंय, ते सोव्हिएत युनियनच्या काळामध्ये तिथे एक कॅस्केट कॉम्प्लेक्स हे बनवलेलं आहे. ते आता एक्सप्लोअर करू. तर कंटिन्यू राहा ब्लॉगला आणि आपण कॅस्केट कॉम्प्लेक्स बघू.
सबस्क्राईब करा, शेअर करा, सपोर्ट.
सो हे आहे कॅस्केट कॉम्प्लेक्स. इथे खूप सारे छान छान असे आर्ट बनवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हे अट्रॅक्टिव्ह असे आर्ट आहेत आणि लहान मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी, टुरिस्टना अट्रॅक्ट करण्यासाठी असं बनवलेलं आहे. आणि इथून आपण असे वरती गेलो की आपल्याला वेगवेगळे सुंदर अशा फाउंटन्सनी सुंदर असं सजवलेलं हा एरिया दिसतो. पूर्ण वरतीपर्यंत आपल्याला बघायचं आहे. सो स्टे कंटिन्यू वॉचिंग. आणि वरती पोचल्यावर ह्या जवळपास 15,000 पायऱ्या आहेत बोलतात, त्यावरती चढून आपण बघू कसं आपल्याला एक्सप्लोअर करून आपण थकतो का वगैरे बघू आहे, वरती जायचं आहे. ठीक आहे, सो कंटिन्यू वॉचिंग.
उभा. हा.
थांब जरा.
ओके मित्रांनो, आता आपण आर्मेनियाच्या यारव्यान या सिटीमध्ये आहे. आर्मेनिया ही खूप खूप जुनी कंट्री आहे. जवळपास 8 BC या हजारो वर्षापूर्वीची जुना देश आहे हा. ठीक आहे. आणि ह्या देशाची जी लोकसंख्या आहे ती खूप कमी आहे. छोटासा देश आहे, जवळपास 11 लाख लोकसंख्या आहे या देशाची. ठीक आहे. आणि या देशाची, छोट्याशा देशाचे खूप सारे युद्ध पण झालेले आहेत बाजूच्या अझरबैजान या देशाबरोबर. खूप जसं आपलं भारत पाकिस्तान असतं ना, तसं अझरबैजानबरोबर यांचे खूप सारे हे झालेले आहेत, युद्ध झालेले आहेत. आणि या देशामध्ये 1679मध्ये एक मोठा भूकंप आलेला आणि खूप सारा देशाचा कायापालट झालेला पूर्ण. आणि 1920मध्ये हा देश रशियन एम्पायरमध्ये, सोव्हिएत युनियनमध्ये गेला आणि सध्याच ह्या देशाला हे भेटलेलं आहे,
Заканчивается у музея-хранилища древних рукописей Матенадарана.
इंडिपेंडन्स भेटलेला आहे 1991मध्ये.
Свое имя проспект получил в честь Месропа Маштоца, создателя армянской письменности.
आणि रिसेंटली पण या देशात एक अझरबैजानबरोबर युद्ध झालेलं आहे 2022मध्ये पण.
Dear guests, now we are located in Mashtots Avenue. Mashtots Avenue is of great importance in the central district of Yerevan.
so अशी या देशाची history आहे.
It is one of the largest and central avenues of Yerevan Brandy Company Ararat, which was built in 1953 by architect Markaryan.
पण मांडलेला ब्रिज आहे.
There is a museum in the territory of the factory where visitors have a unique opportunity to get acquainted with the brandy's history,
आहे तिकडंच चाललंय वरती.
to discover the secrets of brandy's preparation and to the Hrazdan was mostly used for football matches. Before the reconstruction, Hrazdan was able to hold up to 70,000 spectators.
तर मित्रांनो, आपण आता local ji tour bus असते ना, double decker bus, ती बुक केलेली आहे आणि आता त्या double डेकरमधून पूर्ण सिटी आपण एक्सप्लोअर करत आहोत.
It was among the top stadiums of the Soviet Union by its capacity.
आणि हे बाजूला बघता हे ते एक ग्राउंड आहे फुटबॉलचं मोठं. आणि ह्या टूर बुकची आपण जी टूरची प्राईज आहे ती 5000 दिराम, म्हणजे जवळपास 1100 रुपये इंडियाचे होतात.
हे असं कसं करायचं?
ते घेऊन आम्ही पूर्ण ह्या यारव्यान सिटीलाही पूर्ण राऊंड मारणार आहे. सर्व ठिकाणी यारव्यानमध्ये फिरणार आहे. मग जे यारव्यानमध्ये जे जे पण टुरिस्ट स्पॉट आहेत ते दाखवणार आहे फक्त बसमधूनच आपल्याला. आता आपल्याकडे टाईम होता म्हणून आपण ते एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो आहोत.
हे बघ, असं हे बघ. कळलं?
Сформировались в последние годы. В 2004 году было завершено строительство мэрии Еревана, которое вы увидите слева, после чего было утверждено градостроительное сочетание этой площади. Затем перед зданием мэрии был построен дом Москвы, который вы увидите справа. А со строительством площади Мясникяна Ереван получил не только красивую современную уличную сеть с улицами Аргишти и Италия. They guests in front of us, you see the square named after Alexander Myasnikyan. By all the general plans of Yerevan beginning from academician Alexander Tamanyan, this area was provided for as a square. However, its features and form within recent years. In 2004, the construction of the building of the Yerevan municipality, which you can see on the left side, was completed and the urban condition of the square was confirmed afterward. Later, Moscow House was built opposite the City Hall in 2005, and with the development of Myasnikyan Square, Yerevan got not only a pretty and a modern square, but also a new street network with Argishti and Richelieu streets. Pink side and surrounded by fountains and улиц. Он расположен в самом центре города, на пересечении улиц Абовяна, Налбандяна, Амиряна, Саргсяна и проспекта Тиграна Меца. Началом строительства принято считать 1926 год.
Во время советской власти площадь носила имя Ленина, а в 1992 году в честь независимости Республики Армения памятник Ленину был демонтирован и переименован в площадь Республики. Dear guests, in front of us opens the center of Yerevan, the Republic Square, which was designed by Alexander Tamanyan in 1924. The talented architect decided to design the future square between the districts that were formed by the intersection of central streets. It is located in the center of the city, at the junction of Abovyan, Nalbandian, Amiryan Sargsyan Street and Tigran Mets Avenue. The construction began in 1926. During the Soviet Union, the square was named after Lenin. In 1992, in honor of the independence of the Republic of Armenia, the statue of Lenin has been dismantled and the square renamed Republic Square. Дорогие гости, на площади расположены несколько важных учреждений. Справа вы видите Музей истории Армении, Национальная галерея, здание правительства Армении сзади нас, на башне которого расположены главные часы страны, Центральная почта Армении, отель Марриотт Армения перед нами. Площадь имеет овальный план, к которому примыкает площадка в форме стола с поющими фонтанами и бассейнами. Улица Налбандяна также открывается с площади Республики. Dear guests, several important institutions such as the History Museum of Armenia and the National Gallery on the left side, the governmental building of Armenia in front of us are located here. In the Republic Square, we can see not only the Central Post Office and the Marriott Armenia Hotel, but also the country's main watch, which is designed in the tower of the governmental building. The square has an oval layout, which surrounds the table-shaped layout of singing fountains and the pool. Nalbandian Street also opens from Republic Square. Now we are located in Tigran Mets Avenue, which connects two big squares, the Republic Square of Yerevan and the Sasuntsi David Square. The length of the road is 3 kilometers. The road was renamed after the powerful Armenian king Tigran the Great in 1991. Tigran the Great is the most famous Armenian king in the history of Armenia, who ruled from 95 to 55 BC. During his governance, Armenia expanded its borders from Mediterranean Sea to the Caspian Sea, and during that period it was called Sea to Sea Armenia. А перед ним одно из самых любимых мест детей и молодежи – Луна-парк. Dear guests, now we are going to Khanjyan Street. On the right side you can see the statue of Russian writer and diplomat Griboyedov. On the left side you can see Pedagogical University named after
कोण? ह्याच्यात?
आला वन.
बहुतेक हे दाखवणार जवळ का नाही?
हां.
बहुतेक एक तरी दाखवणार नाही. तेवढं 1000 दिराम वाचला म्हणता हा, बसला जायचं, गाडीला जायचं.
हा.
9 दिराम, 9,000 दिराम Suzuki.
Еревана. На холме Норк возвышается Ереванская телебашня. Это одна из самых высоких телебашен в мире. Его высота 308 метров. The guests in front of us on the left side, the panoramic view of Yerevan opens. The Yerevan TV Tower rises on Nork Hill. This is one of the highest TV towers in the world. Its height is 381 году в честь установленной советской власти в Армении. Памятник 50-летию Октябрьской революции расположен над комплексом «Каскад». Стилизованный платан высотой 15 метров, который чаще всего воспринимается как пшеничный колос, символизирует древо жизни. А у подножия памятника расположена смотровая площадка, откуда открывается живописная панорама Еревана. The guests in front of us in this part of Yerevan is another very important structural monument built in 1971 in honor of the establishment of Soviet power in Armenia. On the top of the monument is a tree of life which symbolizes life, and at the base of the monument is the viewing platform from which the panoramic view of Yerevan opens.
अजून बंदच आहे.
ओके मित्रांनो, तुम्हाला तो कालचा जो सकाळी जो फ्रॉड आमच्याशी झाला तो सांगायचा राहून गेलं. तर आपण जे हॉटेल बुक केलेलं ते फ्रॉड निघालं. हे आगोडा जे टूर्स वेबसाईट आहे त्याच्यावरून आम्ही $17 $18मध्ये ते हॉटेल बुक केलं होतं आणि आम्ही शोध शोध शोधलं, ते हॉटेल काय आम्हाला भेटलं नाही. आणि नंतर माहिती पडलं की आमच्याशी फ्रॉड झाला आणि ते हॉटेल अजिबात लोकेशनला पण नव्हतं आणि त्या नावाचं हॉटेल पण नव्हतं काय. आणि आम्ही काही चेक वगैरे नाही केलं आणि डायरेक्टली आम्ही आलो आणि बघतोय तर तिथे हॉटेलच नाही.
थांबा जरा.
मग आम्ही हे डबल ट्री हिल्टन जे आहे ते बुक केलं. ते आम्हाला जवळपास 13,000ला एक नाईटला पडलं. आणि पूर्ण हॉटेल सर्व फुल झाले होते. जे हॉस्टेल बिस्टेल असतात ते पूर्ण फुल झाले होते. त्यामुळे नाईलाजानं आम्हाला ते डबल ट्री हिल्टन हॉटेलचं हे भेटलं, एक रूम भेटला, तिथे आम्ही बुक केलं. Okay, see you next blog.